यंदा अक्षय तृतीया नेमकी कधी? घर, वाहन, सोनं खरेदीसाठी शुभ मुहूर्त जाणून घ्या. अक्षय तृतीयेचा दिवस खरेदीसाठी शुभ मानला जातो. शास्त्रात अक्षय तृतीयेला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हटलं आहे. या दिवशी लोक नवीन घर, गाडी आणि सोनं चांदी खरेदी करतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोनं खरेदी, वाहन खरेदी यांसारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. या वर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. अक्षय तृतीयेला आखातीज किंवा अक्षय तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीयेला यावर्षीचा शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे जाणून घेऊया. यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी मे दहा रोजी पहाटे सव्वा चार वाजता सुरू होईल. ही तिथी शनिवारी मे अकरा रोजी मध्यरात्री पावणे तीन पर्यंत राहील. म्हणजेच उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया मे दहा रोजी आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. अक्षय तृतीयेला लक्ष्मी नारायण आणि कलशाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच ते दुपारी बारा पर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार सहा तासांच्या कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवी योग देखील जुळून आला आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस खरेदीचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर अबूज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत कधीही खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. अक्षय तृतीयेला सोनं, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणं फार शुभ ठरतं. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस चे शुभ मुहूर्त. चर सामान्य मुहूर्त सकाळी पाच ते सात. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी सात ते नऊ. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी आठ ते दहा. शुभ वेळ दुपारी बारा ते दोन. चर सामान्य मुहूर्त संध्याकाळी पाच ते सात. अक्षय तृतीयेचं पौराणिक महत्त्व. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापर युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूचा नर नारायण अवतार, हयग्रीव, परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.